हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? तर मजेत असणार. तर मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक न्यू ब्लॉग. तर तो ब्लॉग आहे स्पेशली माझ्या प्रदीप दादासाठी. तर खूप दिवसांनी टाकतो टाकतो म्हटलं, टाईम नाही भेटत मुलांच्यामुळे, त्यामुळे त्यामुळे मी आज टाकत आहे तो ब्लॉग. तर तो ब्लॉग आहे प्रदीप दादांनी आम्हाला जे आमचे सोशल मीडियावर एक यूट्यूबवर जे आम्हाला भाऊ भेटले ते भाऊ आणि रक्ताच्या नाताच्या भाऊ पक्षी रक्ताच्या नात्याच्या भाऊ पक्षी जे आम्हाला यूट्यूबवर जे भाऊ भेटले त्यांनी इतका जीव लावून आम्हाला जे आम्हाला गिफ्ट घ्यायला पैसे दिले, तर त्या पैशांनी मी मला त्यांनी साडी घ्यायला लावली होती, पण मला साडी जास्त मी घालत नाही, त्यामुळे मी म्हटलं की ड्रेस घालण्यात येणार. तर फक्त आज ब्लॉग बनवासाठीच मी साडी घातली आहे. तुम्ही म्हणाल की आज तर मग तू साडी घातली आहे, तर मी फक्त आज फक्त ब्लॉग बनवण्यासाठीच घातली आहे साडी, आणि म्हणून त्यामुळे मी ड्रेस घेतला. तर तो ड्रेस कोणता आहे तर तुम्हाला बघायला आवडेल, तर मी दाखवते मग. सी डाऊन, खूप छान असा मी ड्रेस घेतला आहे. खूप छान असा ड्रेस घेतला आहे, खूप छान. तो ड्रेस तुम्ही बघाल आणि खूप छान वाटेल. बघा ड्रेस खूप छान असा ड्रेस आहे आणि फुल ड्रेस आहे. ह्या याच्यावरचा पॅन्ट आहे असं, आणि हे वळणी आहे, खूप छान अशी वळणी, खूप छान. तर हा आहे आमच्या प्रदीप दादांनी गिफ्ट घ्यायसाठी पैसे दिलेले घ्यायचा गिफ्ट जे मी आणले. तर त्यांनी साडी सांगितलं होतं, मी साडी नाही घालत, त्यामुळे मी घेतला ड्रेस. तर कसं आहे कमेंटमध्ये सांगा नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि अजून मी ह्या ड्रेस घातल्यावर नक्कीच शॉर्ट्स व्हिडिओ बनवणार आणि तुम्ही बघा आणि मग मला सांगा की कसा दिसते. आणि फुल व्हिडिओ वॉच करत जा, खूप कमी वॉच करतात तुम्ही फुल फुल व्हिडिओला. आणि मी त्याच्याचसोबत अजून एक ड्रेस घेतला होता, तो जो मी घेतला होता माझ्याजवळच्या पैशांनी, तर मी तो पण तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही उलटा करून ठेवला, ट्राय केला आणि उलटा करून ठेवला, त्यामुळे मी दाखवते जस्ट.
दाखवते मी कसं आहे. सेमच आहे, सेम सेमच आहे, सेम डिझाईन आहे. पण कसं बायाचं कसं असतं, जितका लोभ तितका असतं, तर त्यामुळे तसंच झालं थोडं बहुत. मला जो ड्रेस घेतला प्रदीप दादांनी पैसे दिलेला गिफ्ट, तो ड्रेस घेतला, त्याच्यासोबत मला हा पण ड्रेस आवडला, मग मी हा पण ड्रेस घेतला. खूप छान आहे ना? तर मला आवडला. तुम्हाला कसा वाटला की नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि फुल वॉच करा व्हिडिओला. चला बाय, इथेच आपण बाय ब्लॉग एंड करू आणि फुल वॉच करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा. Bye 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 bye. Share करत जा.